शंभर रुपये, एकशे पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा वीस रुपये, एकवीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. आरमार्क कर फक्त. आज कांदे भारी आले का मी आला भारी आले का काय ना?
कांदा आलं भारी.
शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस अठ्ठावीस पन्नास रुपये, बारीक कांदे एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, आरमार्क रुपये, बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. एस मार्क शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस अठ्ठावीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. एस मार्क
दे दे.
साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये. एस मार्क शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, त्रेचाळीस पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस अठ्ठावीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. आर मार्क कर फक्त चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. एस मार्क कर एकशे दहा वीस रुपये, बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस अडतीस चाळीस रुपये, एकावन्न बेचाळीस पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. आरमार्क कर शंभर रुपये, एकशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, अठरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस रुपये, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. आरमारी नगर. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये. डबल शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये. डबल शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस रुपये, एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. डबल केअर फक्त. एकशे तीस रुपये. एम आर के शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये. डबल बिगर.